अजित पवार आणि सुप्रिया सुळेंचं रक्षाबंधन होण्याची शक्यता धुसर. आधी लगीन कोंढाण्याचं म्हणत सुप्रिया सुळेंचं नाशिक दौऱ्याला प्राधान्य, तर खासदार भास्कर भगरेंना बांधलीय राखी. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवडणूक लांबणीवर पडणार असल्याची सूत्रांची माहिती. पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. पाच वर्षात राज्याच्या तिजोरीवर तब्बल चार लाख साठ हजार कोटींचा बोजा. उद्धव ठाकरेंसोबत फोनवर बोलत बोलत मी खुलेआम गुवाहाटीला गेलो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा गौप्यस्फोट. लपून छपून गुवाहाटीला गेलो नसल्याचंही स्पष्टीकरण. फडणवीसांचा विरोध डावलून नवाब मलिक अजितदादांच्या जनसन्मान यात्रेत सहभागी होणार. वांद्रे आणि चेंबूरमधील जनसन्मान यात्रेत सहभागी होण्याचं मलिकांचं नागरिकांना आवाहन. जालन्यातील भोकरदनमध्ये शिवस्वराज्य यात्रेदरम्यान शरद पवार गटात गटबाजी, यात्रेतील कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी, तर जयंत पाटील आणि राजेश टोपेंनी कार्यकर्त्यांना झापलं. नितीन देशमुख एसीबीच्या रडारवर, झेडपी सदस्य असताना केलेल्या खर्चाप्रकरणी तपासणी होणार, देशमुखांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी सुनावणी होणार. राहुल गांधींना पुणे कोर्टात हजर राहण्याचे आदेश, तर समन्स मिळूनही गैरहजर राहिल्यास अटकेचं वॉरंट निघण्याची शक्यता. मुंबईत कालच्या रविवारची आतापर्यंत सर्वात उष्ण दिवस म्हणून नोंद. सर्वसाधारण तापमानापेक्षा तीन डिग्रीनं अधिक तापमान. वायनाडमधील लँडस्लाईडचा सीसीटीव्ही समोर सहाशे पेक्षा जास्त जणांनी जीव गमावला. आधी पाण्याचा झोत, नंतर माती आल्याचं सीसीटीव्हीतून उघड.